लोकसभा निवडणूक सुरू असल्यानं दिवस राजकीय गदारोळाचे आहेत, पण आज मला या सगळ्या गदारोळापासून तुमचं लक्ष एका वेगळ्या आणि तितक्याच गंभीर विषयाकडे न्यायचं आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही भागातले असाल तरी तुम्ही सैनिक स्कूल हे नाव नक्की ऐकलं असेल. देशाचे लष्करी अधिकारी तयार करणारी ही शाळा, जिथं प्रवेश मिळावा यासाठी अनेक विद्यार्थी आणि पालकांची धडपड सुरू असते, इतकी त्या शाळेची प्रतिष्ठा आहे. तुम्ही कुठल्याही राजकीय विचारधाराची असाल तरी एक गोष्ट नक्की मान्य कराल की देशाच्या आर्मीसारख्या काही गोष्टी राजकारणापासून दूर असल्या पाहिजेत. पण लष्कराचे मोठमोठे अधिकारी ज्या संस्थेमधून तयार होतात, त्यांची जडणघडण जिथे होते त्या सैनिक स्कूलमध्ये सध्या राजकारणानं प्रेरित बदल घडतायत का असा प्रश्न पडतोय. आज ज्या बातमीची चर्चा आपण करणार आहोत ती केवळ तुमच्या माझ्यासाठी नव्हे तर आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी पण महत्त्वाची आहे. खरंच काही गोष्टी राजकारणापासून दूर ठेवणं आपल्याला इतकं अवघड आहे का, अशक्य आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि स्वतंत्र पत्रकारितेचा हा प्रयोग पुढे चालू ठेवण्यासाठी चॅनेल अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यास देखील नक्की मदत करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा वेगवेगळ्या विषयांवरचे अपडेट्स तुमच्यापर्यंत तातडीनं पोहोचत राहतील. येऊयात आपल्या आजच्या विषयाकडे. देशामध्ये सैनिक स्कूल बाबत एक नवी योजना मोदी सरकारनं दोन हजार एकवीस मध्ये जाहीर केली. पीपीपी मॉडेलवर काही खाजगी संस्थांना सैनिक स्कूल काढण्याची परवानगी मिळेल असं सरकारनं जाहीर केलं. देशात अशा योजनेच्या माध्यमातून शंभर सैनिक स्कूल काढले जातील असं त्यावेळी सांगितलं गेलं. पण रिपोर्टर्स कलेक्टिव्ह या स्वतंत्र वेब पोर्टलच्या आस्था सब्यसाची या रिपोर्टरनं या योजनेबद्दल आर टी आय दाखल करून मिळवलेली बातमी खूप धक्कादायक आहे आणि सरकारचे इरादे नेमके आहेत तरी काय असा प्रश्न उपस्थित करणारी आहे. कारण आतापर्यंत चाळीस खाजगी संस्थांना सैनिक स्कूल काढण्यासाठीची ही परवानगी मिळाली आहे आणि त्यातले बासष्ट टक्के हे संघ परिवार, भाजप नेते आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्याच लोकांना वाटण्यात आलेले आहेत. त्यामुळं कॅच देम यंग या युक्तीप्रमाणे लहानपणीच आपल्या विचारांचं बाळकडू देशाच्या सैन्यदलात पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे का असाही सवाल उपस्थित होतोय. ज्या ज्या लोकांना हे सैनिक स्कूल चालवण्याची परवानगी मिळालेली आहे त्यांची नावं ऐकून तुम्ही डोक्याला हात लावून घ्याल अशी स्थिती आहे. उदाहरणासाठी एक नाव सांगतो, साध्वी ऋतंभरा. बाबरी मशीद प्रकरणातल्या आरोपी, प्रक्षोभक भाषणांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या या साध्वींची वृंदावनमध्ये संवित गुरुकुलम गर्ल्स स्कूल नावाची संस्था आहे. विश्व हिंदू परिषदेच्या दुर्गा वाहिनी या महिला शाखेच्या त्या संस्थापक आहेत. राम मंदिर आंदोलनामध्ये देखील त्या अत्यंत सक्रिय होत्या. त्यांच्या शाळेला हे सैनिक स्कूल चालवण्याची परवानगी मिळालेली आहे. साध्वी ऋतंभरा यांच्या वृंदावनसोबत हिमाचलमधल्या सोलन इथल्या लक्ष्मी संवित गुरुकुलला देखील हे सैनिक स्कूल चालवण्याची परवानगी मिळालेली आहे.
The reporters कलेक्टिव्हच्या बातमीमध्ये काय काय गौप्यस्फोट करण्यात आलेले आहेत, तर आत्तापर्यंत चाळीस शाळांना पीपीपी मॉडेलवर हे स्कूल चालवण्याची परवानगी मिळाली. पाच मे दोन हजार बावीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या काळातली ही संख्या आहे. या चाळीस पैकी अकरा थेट भाजप नेत्यांच्या किंवा त्यांनी मॅनेज केलेल्या ट्रस्टशी संबंधित शाळा आहेत. आठ शाळा अशा आहेत की ज्या संघ परिवाराशी संबंधित आहेत, तर सहा शाळा अशा आहेत हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी त्यांचे संबंध आहेत. देशाच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदाच घडतंय की खाजगी शाळा चालकांना संरक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेल्या सैनिक स्कूलच्या सोबत जोडलं जातंय. अशा शाळा सुरू करण्यासाठी केवळ ठराविक जमीन, ठराविक इन्फ्रास्ट्रक्चर, ठराविक स्टाफ इतक्याच अटी आहेत आणि त्याच अटीवर संघ परिवाराशी लोकांना संबंधित या संपूर्ण सैनिक स्कूलमध्ये शिरकाव करण्याचा एक मोका मिळतोय असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आता अशा पद्धतीनं खाजगी प्लेयर्सला यात आणल्यामुळं लष्कराच्या भरतीसाठी आवश्यक ते टॅलेंट तयार व्हायला मदत होईल असा या योजनेमागचा सरकारचा दावा आहे. तर दुसरीकडे या क्षेत्रातले तज्ज्ञ राजकीय नेत्यांना जर यात संधी मिळत गेली आणि उजव्या विचारांचा इतका थेट प्रभाव वाढत गेला तर त्याच्याबद्दल चिंता व्यक्त करतायत. पीपीपी मॉडेलनं सैनिक स्कूलची संख्या वाढवणं ही कल्पना चांगलीच आहे, पण त्याचं वाटप करताना इतका उघड राजकीय प्रभाव दिसत असेल तर एका ठराविक विचारांचा शिरकाव देशाच्या भावी अधिकाऱ्यांवर होणं हे दर्जाच्या दृष्टीनं चांगलं नाही असं एका निवृत्त मेजर जनरलचं मत रिपोर्टर्स कलेक्टिव्हच्या या बातमीमध्ये देण्यात आलेलं आहे. विद्याभारती ही संघ विचारांचं शिक्षण देण्यासाठी स्थापन झालेली संस्था एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये तिची स्थापना झाली. अनेकदा विद्याभारतीवर इतिहासाची मोडतोड केल्याचा, मुस्लिम द्वेषी इतिहास मांडणी केल्याचा आरोप होत असतो आणि या विद्याभारतीच्याही अनेक शाळांना हे सैनिक स्कूल चालवण्याची परवानगी मिळालेली आहे असं बातमीत म्हटलंय. भोसला मिलिटरी स्कूल नागपूर ही सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीची शाळा, या संस्थेला देखील सैनिक स्कूल चालवण्याची परवानगी मिळालेली आहे. या शाळेची स्थापना एकोणीसशे सदोतीस मध्ये बी एस मुंजे या उजव्या विचारसरणीच्या हिंदुत्ववादींनी केलेली होती. दोन हजार सहाच्या नांदेड बॉम्ब ब्लास्ट आणि दोन हजार आठच्या मालेगाव स्फोटाप्रकरणी महाराष्ट्र एटीएसनं भोसला मिलिटरी स्कूलमध्ये तपास केलेला होता, कारण या स्फोटातल्या आरोपींचं प्रशिक्षण इथं झाल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आलेला होता. आता अशाच पद्धतीनं हे सैनिक स्कूल चालवण्याची परवानगी कुणाकुणाला मिळालेली आहे तर मी तुम्हाला काही नावं वाचून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं वाटप झालेलं आहे. गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत या नवीन सैनिक शाळांपैकी मोठ्या संख्येनं भाजप नेत्यांचा थेट सहभाग आहे. अरुणाचलमधील तवांग या सीमावर्ती शहरात असलेली तवांग पब्लिक स्कूल ही राज्यातली एकमेव मान्यताप्राप्त लष्करी शाळा. या शाळेचे मालक राज्याचे मुख्यमंत्री पेमा खांडू आहेत. तवांगचे भाजप आमदार आणि खंडू यांचे भाऊ त्सेरिंग ताशी हे शाळेचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. गुजरातच्या मेहसाणा येथील सागर सैनिक शाळा ही दूध सागर डेअरीशी संलग्न आहे आणि या डेअरीचे अध्यक्ष मेहसाणाचे माजी भाजप सरचिटणीस अशोक कुमार भावसंगभाई चौधरी हे आहेत. उत्तर प्रदेशातल्या इटावा इथे शकुंतलम इंटरनॅशनल स्कूल आहे. ही भाजप आमदार सरिता भदौरिया यांच्या अध्यक्षतेखालील संस्था आहे. हरियाणाच्या रोहतक येथे असलेली श्री बाबा मस्तनाथ निवासी पब्लिक स्कूल सैनिक शाळा आहे. त्याची स्थापना भाजपचे माजी खासदार महंत चंदनाथ यांनी केलेली होती. महाराष्ट्रात मंजूर झालेल्या नवीन शाळांबद्दल सांगायचं झालं तर अहमदनगरच्या पद्मश्री डॉक्टर विखे पाटील या शाळेचे अध्यक्ष दोन हजार एकोणीसमध्ये भाजपमध्ये गेलेले राधाकृष्ण विखे पाटील हे आहेत आणि सैनिक शाळेशी संलग्नता असलेली सांगलीतील एस के इंटरनॅशनल स्कूल या संस्थेची स्थापना भाजपचे मित्रपक्ष असलेल्या सदाभाऊ खोत यांनी केलेली होती. सदाभाऊ खोत दोन हजार चौदाच्या फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होते. भाजपच्या जवळ असलेल्या अदानी ग्रुपच्या फाउंडेशनद्वारे ज्या शाळा चालवल्या जात आहेत त्याचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. आंध्र प्रदेशातील नेल्लोर जिल्ह्यातील आणि कृष्णपट्टणम बंदराजवळ असलेली अदानी वर्ल्ड स्कूल या शाळेला नव्या धोरणानुसार सैनिकी शाळा म्हणून मान्यता मिळालेली आहे. शाळा अदानी कम्युनिटी एम्पॉवरमेंट फाउंडेशनच्या मालकीची आहे आणि फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत प्रीती अदानी. संरक्षण विषयक अनेक स्थायी समित्यांनी एन डी ए आणि इतर लष्करी संस्थांचे कॅडेट्स तयार करण्यामध्ये या शाळांच्या भूमिकेवरती भर दिलेला आहे. दोन हजार चौदाच्या आकडेवारीनुसार सैनिक शाळेतले सुमारे वीस टक्के विद्यार्थी हे दरवर्षी एन डी एच्या लष्करी प्रवेश परीक्षेमध्ये यशस्वी होतात आणि गेल्या सहा वर्षामध्ये सैनिक स्कूलचे अकरा टक्क्याहून अधिक कॅडेट्स वेगवेगळ्या सशस्त्र दलामध्ये सामील झालेले आहेत. सात हजारहून अधिक अधिकारी सशस्त्र दलामध्ये पाठवण्याचं श्रेय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीच या काळामध्ये सैनिक शाळेला दिलेलं होतं. तर अशी सगळी ही परंपरा असलेली सैनिक स्कूल, त्याच्यामध्ये आता एक प्रकारे भगवाकरण होतंय का शाळेचं आणि राजकीय दृष्टीनं प्रेरित अशा पद्धतीनं या शाळांचं वाटप होतंय का, हा सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. रिपोर्टर्स कलेक्टिव्हच्या या बातमीवर संरक्षण मंत्रालयाचं देखील स्पष्टीकरण आलेलं आहे. संरक्षण मंत्रालयानं म्हटलेलं आहे की कुठल्याही पद्धतीनं राजकीय विचारधारा किंवा वैचारिक पार्श्वभूमी लक्षात घेऊन सैनिक स्कूलचं वाटप केलं गेलेलं नाहीये. याच्या संदर्भात जे आरोप केलेले आहेत ते पूर्णपणे निराधार आहेत आणि एक अत्यंत कडक प्रक्रिया राबवूनच या सगळ्या संदर्भातल्या शाळांचं वाटप होतं. त्यांनी पुढं असं देखील म्हटलेलं आहे की या सिलेक्शन कमिटीमध्ये, शाळांना अप्रुव्हल देण्याच्या कमिटीमध्ये तिथले जिल्हाधिकारी, त्याच्यानंतर सध्या अस्तित्वात असलेल्या सैनिक स्कूलचे प्रिन्सिपल, नवोदय विद्यालयांचे प्रिन्सिपल आणि जॉईंट सेक्रेटरी जे संरक्षण मंत्रालयामध्ये सैनिक स्कूल सोसायटीचं काम पाहतात, या सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह केलं जातं आणि त्याच्यानंतर हे वाटप केलं जातं असं संरक्षण मंत्रालयाचं स्पष्टीकरण आहे. पण अर्थात त्या स्पष्टीकरणावरती देखील the reporters कलेक्टिव्हची जी बातमी आहे त्याच्यामध्ये त्यांनी दोन तीन उणीवा या स्पष्टीकरणाबद्दलच्या मांडलेल्या आहेत. एकतर त्यांनी हे स्पष्टीकरण जे आहे ते अधिकृतपणे पी आय बी वरती टाकलेलं नाहीये, केवळ डिफेन्स मिनिस्ट्री कव्हर करणाऱ्या जे रिपोर्टर्स आहेत त्यांच्या ग्रुपवरती ही अनसाइंड स्पष्टीकरणाची जी आहे ती क्लिप टाकून दिली आणि त्याच्या आधारे या बातम्या केल्या गेलेल्या आहेत. सोबतच आर टी आयच्या अंतर्गत मिळालेली ही माहिती आहे आणि त्या माहितीचं उल्लंघन जे आहे ते कुठेही त्याचं खंडन जे आहे ते संरक्षण मंत्रालयानं का केलेलं नाहीये हा देखील त्यांचा सवाल आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या की लष्करी अधिकारी तयार करणं ही कुठल्याही देशाच्या एकूण धोरणामधली एक अत्यंत पवित्र बाब आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण राजकीय हेतून प्रेरित गोष्टी करत असू तर त्याला काय म्हणायचं? कारण साध्वी ऋतंभरासारख्या व्यक्ती जर त्या सैनिक स्कूलच्या संचालक असतील आणि इतक्या प्रक्षोभकपणे वक्तव्य करणाऱ्या साध्वी ऋतंभरा ज्या अनेकदा म्हणजे त्यांची खूप वादग्रस्त विधानं आहेत, त्या वादग्रस्त विधानांच्या माध्यमातून जर त्या मुलांना शिक्षण मिळणार असेल तर ते नेमकं कशा पद्धतीचं शिक्षण असेल? आणि जर देशभक्ती हा तुमच्या राजकारणाचा पाया असेल तर मुळामध्ये त्या देशभक्तीची आवड सैनिक स्कूलमधल्या विद्यार्थ्यांना, लष्करी अधिकाऱ्यांना आपसुकच निर्माण असू शकते. तुमची देशभक्ती या पद्धतीनं वैचारिक मांडणीतून घुसवण्याचा नेमका काय प्रयत्न किंवा त्याची काय गरज हा देखील प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतो. त्यामुळं आकडेवारी जी आलेली आहे शंभर पैकी आतापर्यंत बेचाळीस संस्थांचं वाटप झालंय सैनिक स्कूलच्या आणि त्या अशा पद्धतीनं हिंदुत्ववादी विचारांशी निगडीत आहेत. तुम्हाला हा मुद्दा गंभीर वाटतो का आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी म्हणून तुम्हाला याच्यामध्ये काही धोका वाटतो का की याच्यामध्ये तुम्हाला काही वावगं वाटत नाही? सरकारचं स्पष्टीकरण तुम्हाला पटतंय याच्याबद्दल कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कळवा. चॅनल देखील सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.